नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण पाहतो आहोत की निर्वाचन आयोग स्वतंत्र आणि निपक्षपातीपणे निवडणुका झाल्या पाहिजेत म्हणून अत्यंत दक्षपणे काम करत असते. TN शेषांनी निर्वाचन आयोग काय असते आणि त्याची आचारसंहिता किती पॉवरफुल असते हे आपल्याला दाखवून दिलेलं आहे. पण आपण पाहतो की हजार कोटी सापडले पण त्याचं पुढं काय झालं या प्रश्नाचं उत्तर निरुत्तरित राहते. कारण विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होताच पुण्याजवळ खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एका इनोव्हा गाडीतून 5 कोटीची रोख रक्कम जप्त करण्यात आली. आपल्या उदगीरमध्ये सुद्धा शिरोळ जानापूर रोडवर 1 लाख रुपये एका गाडीमध्ये सापडले. नांदेडला सुद्धा काही पैसे सापडले. आता हे पैसे सापडल्याच्या बातम्या येत असतात, पण याचं पुढं काय होते हा तो प्रश्न आहे. महाराष्ट्र, झारखंड विधानसभा आणि काही राज्यामध्ये पोटनिवडणुकाची रणधुमाळी सुरू झालेली असतानाच गेल्या पाऊण महिन्यात निवडणूक आयोगाने जवळपास 600 कोटीची रोख रक्कम, अंमली पदार्थ, दारू, साड्या व अन्य मौल्यवान वस्तू जप्त केलेल्या आहेत. महाराष्ट्रात जवळपास 300 कोटीच्या आसपास रोख रक्कम, दारू, अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेली आहेत. पालघर जिल्ह्यातील वाड्याजवळ एका वाहनातून 3 कोटीपेक्षा अधिक रोख रक्कम जप्त करण्यात आली. ही रोख ATMमध्ये भरण्यासाठी नेण्यात येत होती असा दावा वाहन मालकांनी केलेला आहे. तरी त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्र त्यांच्याजवळ नव्हती. निवडणूक आयोगाने 2 दिवसापूर्वी दिलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार राज्यात 73 कोटीची रोख, 38 कोटीची दारू आणि 38 कोटीचे अंमली पदार्थ, 91 कोटीच्या मूल्यवान वस्तू मोफत वाटण्यासाठी आणण्यात आलेल्या 43 कोटीच्या वस्तू जप्त केलेल्या आहेत. यानंतर वाड्यात 3 कोटी तर दक्षिण मुंबईमध्ये 2 कोटीपेक्षा अधिक रोख रक्कम उघडकीस आली. एकट्या नाशिक परिक्षेत्रात 50 कोटीचा मुद्देमाल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोगाने देशात सुमारे 9,000 कोटीची रोख रक्कम, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान वस्तू किंवा अन्य मुद्देमाल जप्त केला होता. तेव्हा महाराष्ट्रात सुमारे 700 कोटीची रोकड व मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला होता. त्यात 75 कोटीपेक्षा अधिक रोख रक्कम होती. विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होताच पुण्याजवळ खेड शिवापूर टोल नाक्याजवळ एका इनोव्हा गाडीतून 5 कोटीची रोख रक्कम जप्त करण्यात आली. हे वाहन सत्ताधारी पक्षाशी संबंधिताचे होते. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले.
पण आचारसंहिता लागू झाल्यापासून 20 ते 25 दिवसामध्ये 80 कोटीच्या आसपास रोख रक्कम ताब्यात घेण्यात आली. यावरून निवडणूक काळात रोख रक्कम किती वाटली जात असेल याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. निवडणूक आचारसंहितेच्या काळात 50,000 रुपयापर्यंत रोख रक्कम घेऊन जाण्यास परवानगी आहे. त्यापेक्षा जास्त रकमेची रोख असल्यास योग्य कागदपत्रे सादर करणे नियमानुसार आवश्यक आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात चेन्नईला पर्यटनासाठी आलेल्या राजस्थानच्या एका पर्यटक कुटुंबाकडून 44,000 रुपयाची रोख रक्कम जप्त करण्यात आली होती. त्या पर्यटकाने वारंवार विनवणी करूनही यंत्रणेने ती रक्कम जप्त केली होती. निवडणूक आयोगाच्या या कारवाईवरून समाज माध्यमातून बरीच टीकाही झाली होती. आमदार वा उमेदवारांच्या निकटवर्तीयाकडून यापेक्षा अधिक रक्कम मिळाली तरी वाहन मी आधीच विकले, रकमेचा भरणा बँकेत करण्यासाठी गाडी जात होती, अशी कारणे दिली जातात. आणि मग या कारणावरून जप्त केलेल्या त्या रोख रक्कम वा अन्य मुद्देमालाचे पुढे होते काय याची सर्वांनाच उत्सुकता असते. गुगल पेच्या जमान्यात दुकानदारांकडून रोख रक्कम मिळणे कठीण जाते. असे असले तरी निवडणूक काळात उमेदवार किंवा त्यांच्या निकटवर्तीयांकडे नोटाबंदीनंतरच्या यशस्वी 8 वर्षानंतरही एवढी बेहिशेबी रोख रक्कम येते कुठून, हा सर्वसामान्य जागरूक मतदाराला पडणारा प्रश्न आहे. काळ्या पैशाला आळा घालण्याकरता रोख रकमेचे व्यवहार कमी करण्याचा सरकार पातळीवर प्रयत्न केला जात आहे, पण उमेदवारांना, त्यातही बहुतेकदा सत्ताधाऱ्यांना मात्र रोख रकमेचा तुटवडा जाणवत नाही. राज्यात आत्तापर्यंत 80 कोटीची रोख रक्कम उघडकीस आली म्हणून ती ताब्यात घेतली गेली, पण सरकारी यंत्रणेचा डोळा चुकवून वाटण्यात आलेली रोख रक्कम त्याच्या कितीपट अधिक असावी, किती रोख जप्त करण्यात आली यापेक्षा किती रोख सोडण्यात आली हा सुद्धा तेवढाच कळीचा मुद्दा आहे. जे हल्ली निवडणुका पैशाशिवाय लढताच येत नाहीत, त्यामुळे राजकीय पक्ष वा उमेदवारांनीच मतदारांना पैशाची चटक लावली. पैशाशिवाय मताचे गणित जुळवणे उमेदवारांना कठीण जाते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात मिळून आतापर्यंत 1000 कोटीची रोख व अन्य संपत्ती जप्त करण्यात आली असली तरी हा हिमनगाचा छोटा तुकडा असल्याचे सर्रासपणे बोलले जाते. 1000 कोटी सापडले पण यंत्रणांचा डोळा चुकून किती रोख व अन्य वस्तू आल्या हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. आणि हे जर सरकारने आणि बँकांनी ठरवलं की ही म्हणजे एवढ्या रकमा सापडल्यात, ते डोळा चुकून किती रोख रक्कम बँकेतून काढत असतील हे आणि कशा पद्धतीने वाटत असतील, यावरून कल्पना येते की निवडणुका म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे निवडणुका, म्हणजे मग सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं हे सूत्र झालेलं आहे. आणि मग या सूत्रामध्ये ही निवडणूक ऐतिहासिक यासाठी आहे की एकतर अशा पद्धतीचं हे चालू आहे आणि हे चालू असल्यामुळं प्रत्येक पक्षामध्ये नुसती घराणेशाही नाही तर आता कुटुंबशाही आलेली आहे. प्रत्येक कुटुंबातले सदस्य एक या पक्षातून तर दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षातून, संतुक हंबर्डे भाजपमधून खासदार आहेत नांदेडमधून, तर मोहन हंबर्डे काँग्रेसमधून आमदार आहेत नांदेड दक्षिणमधून. म्हणजे अशा पद्धतीने आशाताई शिंदे बहीण आहे ती शेकापकडून आमदार म्हणून लोह्यातून उभी आहे, तिकडं भाऊ सक्का भाऊ प्रताप पाटील चिखलीकर अजितदादा गटाची घड्याळ बांधून राष्ट्रवादीकडून उभे आहेत. म्हणजे अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रातली सांगता येतील. एक भाऊ अमित देशमुख शहरामधून, धीरज देशमुख ग्रामीणमधून, म्हणजे सगळीकडं भाऊ भाऊ, पती पत्नी, आई वडील, म्हणजे अशा पद्धतीने नारायण राणे, नारायण राणेचे दोन्ही मुलं, म्हणजे अशा पद्धतीने या पक्षातून नाही तर मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून तिकीट घेऊ, पण आमचाच मुलगा उभा टाकला पाहिजे, कारण आमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे पैसा आहे का नाही. मग कार्यकर्त्यांनी काय करायचं, तर जन्मभर कार्यकर्त्यांनी चटया उचलायच्या, अशा पद्धतीची ही निवडणूक होते आहे. म्हणून मित्र हो, राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्याला निर्वाचन आयोग घटनेच्या 324 ते 329मध्ये ह्या सगळ्या गोष्टीची तरतूद करते, पण ते हे सगळं करते का, किंवा मतदारांना हे गैरमार्ग जे आहेत म्हणजे नाक्यावर सापडलेल्या रकमा एवढ्या आहेत तर प्रत्यक्ष वाटताना सुद्धा मतदार जागरूक असेल तर त्या जर पकडून देत असेल तर किती रक्कम शासनाकडे जमा होईल याचाही विचार करावा लागेल. आणि निवडणुकांमध्ये किती निवडणुका पारदर्शक होतात, आपण पाहतो की फॉर्म भरायला काही मोजके कार्यकर्ते घेऊन जायचं असते, पण आपण पाहतो की सगळेच उमेदवार मग ते अपक्ष का असेनात पण ते सुद्धा 40-50 लाखाची गर्दी आपला फॉर्म भरायला जमवतात आणि ते म्हणतात की या लोकांच्या प्रेमामुळे मी फॉर्म भरतो आहे आणि ती सगळी लोकं पैसे देऊन आणलेली आहेत असं ती लोकंसुद्धा सांगतात की आम्हाला हजार हजार रुपये दिली, ॲटोला एवढी दिली. आणि मग अशा पद्धतीने निवडणुका होत असतील तर हे लोकशाहीच आहे का धनिक तंत्रामध्ये याचं रूपांतर झालेलं? अरिस्टॉटलने राज्याचा चक्रीय सिद्धांत सांगितला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की कालांतराने लोकशाहीचं रूपांतर घराणेशाही आणि घराणेशाहीतून पुढं धनिकशाहीकडं होते आणि धनिकशाही असह्य झाल्यानंतर क्रांती होते असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि हे चक्र आपण या निवडणुकीमध्ये अनुभवतोत का याचा आपण विचार करावा. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.